नाशिकच्या आंदोलनामध्ये आंदोलक महिलेची तब्येत बिघडलेली आहे. याच आंदोलनामधली महत्त्वाची अपडेट समोर येते आहे. या आंदोलनामध्ये एका आंदोलक महिलेची तब्येत बिघडलेली आहे. आदिवासी आंदोलन नाशकामध्ये चिघळलेलं आहे आणि या आंदोलनामध्येच एका महिलेची तब्येत बिघडलेली आहे. ही दृश्य समोर आलेली आहेत. आंदोलक महिलेची सध्या तपासणी केली जाते आहे. आदिवासी हे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून हा पुन्हा एकदा त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. आपण पुन्हा एकदा प्रतिनिधी किरण ताजने यांच्याकडे जाऊयात. किरण, सध्याची स्थिती?
माधुरी, जवळपास 36 दिवस झाले विराट आंदोलक या ठिकाणी आंदोलन करताय. नाशिकच्या आदिवासी विकास भवनाच्या समोर सुरू असलेलं हे आंदोलन 2 ते 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चिघळत आहेत. प्रामुख्याने जर बघितलं तर या सगळ्या आंदोलकांकडनं जे आहे ते आक्रमक भूमिका घेतली जाते. थेट आदिवासी विकास भवनामध्ये फिरण्याचा जो प्रयत्न आहे तो या ठिकाणी केला जातोय. महत्वाची बाब म्हणजे या सगळ्या दरम्यान आदिवासी आंदोलक जे आहे ते आदिवासी आयुक्त कार्यालयामध्ये शिरल्यानंतर मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हे जे आंदोलक आहे ते आंदोलक या ठिकाणी आक्रमक होताना दिसून येतात. महत्वाची बाब म्हणजे या सगळ्या दरम्यान आंदोलकांची नेमकी काय भूमिका आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत. त्या ठिकाणी आंदोलक बोलतायत. मोबाईल मागे करा लाईव्ह.
इथं पोलीस प्रशासनाने सांगावं, कुठला रोजंदारी कर्मचारी तुम्हाला जोरात लढतोय का? नुसतं बोट लावलं तरी कर्मचारी पडतोय. 36 दिवसापासून भातच खातोय, त्याच्या शरीरात ताकद नाही. अहो मेला तर जबाबदारी कोण घेईल? कोण जबाबदारी घेईल? अहो हे शिक्षक आहेत, वर्ग 4 कर्मचारी आहेत, हे दहशतवादी आहेत का? हे दहशतवादी नाहीत. आणि मग अहो आज 14 ऑगस्ट आहे, उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे. अरे या स्वातंत्र्य दिवसाच्या आधी या लोकांनी विसरू नये देश कसा स्वतंत्र झालाय. आम्ही विद्यार्थ्यांना अगदी इतिहासातून शिकवतो, नाही तर मग आम्हाला स्वतंत्र कसा करता येतं?
36 दिवस झाले शासनाकडनं तुमच्याशी संवाद का होत नाही? नेमकं कुठे अडलं हे सगळं?
36 दिवस झाले शासनाचा संवाद होत नाही असं म्हणण्याच्या ऐवजी शासन आमच्याशी संवाद करत, मंत्री आमच्याशी बोलतात, परंतु तो फक्त आम्हाला गाजर दिला तर तो करतो देतो. आणि म्हणून तुम्हाला परत सांगतो, उद्या माझ्या राज्याचे माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब इथे ध्वजारोहणासाठी येणार आहेत. हाच प्रश्न असाच आम्ही त्यांना जाऊन विचारणार, साहेब आपणही बैठकीत होतात, आपणही नाशिकला आल्यानंतर आम्हाला सांगितलं होतं साहेब पोरांनो तुम्हाला मी न्याय देतो. आमचा विश्वास आजही महाजन साहेबांवर आहे. आम्हाला जर पहाटेपर्यंत न्याय दिला नाही तर उद्या यापेक्षा आम्ही दर 20 मिनिटाला मध्ये जाऊ, जोपर्यंत आम्हाला पत्र येत नाही आमचं तुम्हाला न्याय मिळालाय तोपर्यंत आम्ही मध्ये जाऊ. आणि जर तोपर्यंत न्याय मिळाला नाही, उद्या सकाळच्याला माझ्या महाजन साहेबांना आम्ही सॅल्यूट करून या प्रश्नाचं उत्तर अगदी आंदोलन करताना फक्त ध्वजारोहणाचा वेळ टाळता आम्ही ध्वजारोहणाला थांबवणार नाही. त्या अजेंड्याने Nashik मध्ये येतील, कलेक्टर ऑफिसला येतील. कलेक्टर ऑफिस इथून हाकेच्या अंतरावर आहे. आम्ही मॅप टाकू, आम्हाला कलेक्टर ऑफिस माहित नसेल तर आम्ही इथून कुठेही राहू द्यात, कुठेही राहू द्यात, आम्ही ह्या देशातून त्या देशात जातो.
तिथे जाऊ आम्ही.
अहो, सरकार स्थापनाच्या वेळी इथले आमदार तिकडे जातात, सरकार स्थापन होतं. Nashik मध्ये आम्ही जाणार नाही का? जाणार नाही का? जाओ. अहो, हा मास्तर आहे हो, गनिमी कावा हाच शिकवतो. त्यामुळे यांनी आम्हाला आता कोणी सांगू नये. आम्हाला न्याय द्यायचा असेल तर प्रामाणिकपणे आणि या सरकारने सन्मानाने द्यावा. आजही शासनाचा
जवळपास 22 आमदार आहे या सगळ्या दरम्यान, ते तुमच्याकडे लक्ष देत नाहीये का? नेमकं त्यांच्यासोबत तुमचा संवाद का होत नाही?
मी नक्कीच सांगितलं, मी तुमचा प्रश्न जरा सुधारतो. आमचे 22 आमदार नाहीत, एकूण 25 आमदार आहेत. त्यापैकी एक adivashi मंत्री आहेत, आता तो आम्ही वजा करतो. आमचे 24 आमदार आहेत, त्यापैकी हृदय सम्राट आदरणीय झिरवाळ साहेब आहेत. हे वेळोवेळी येतात, तब्येतीची काळजी घेतात, आमच्याशी बोलतात. शासन दरबारी त्यांच्या त्या मागण्या मांडताना आम्ही त्यांना बघितले, त्यांच्याबरोबर.